सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नका असे ग्रामपंचायत प्रशासनाकडून नागरिकांना वारंवार सूचना देऊनही कचरा रस्त्याच्या कडेला फेकण्याचा प्रकार थांबण्याचे काही चिन्ह घेत नाहीत. कचरा येथे टाकू नये असे फलक लावून सुद्धा आपण दंड भरू पण कचरा हा रस्त्यातच टाकू अशी बेशिस्तपणाचा अनुभव हिंडलगा ग्रामपंचायत प्रशासनाला येत आहे. हिंडलगा ग्रामपंचायत व्याप्तीतील गणेशपूर येथील लक्ष्मीनगर रामघाट रोडवर स्वच्छता कायम राखण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाकडून परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. परिणामी घंटा गाडी सुरू करून देखील नागरिकांना घरोघरी जाऊन कचरा संकलन करण्याची व्यवस्था करून देण्यात आली. त्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करून कचरा संकलन करण्याबरोबरच त्यातील ओला आणि सुका कचरा वर्गीकरण करण्याचे कामही देऊ लागले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत व्याप्तीतील चौकामध्ये त्याचबरोबर रस्त्यामध्ये असणाऱ्या कचरा कुंड्या काढून टाकण्यात आल्या. तसेच संबंधित ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये असे सूचनाचे फलक लावून ग्रामपंचायतकडून जनजागृतीवर भर देण्यात आला. असे असताना देखील रस्त्यावर, चौकात, फूल, बस थांबे अशा ठिकाणी कचरा टाकण्याचे प्रकार सुरूच आहेत. ग्रामपंचायत मार्फत वेळोवेळी या कचरा टाकण्यावर दंडात्मक कारवाई केली जात आहे. तरी देखील नागरिक रस्त्यावर कचरा फेकण्याचा प्रकार थांबवण्याचे चिन्ह दिसत नाहीत. कचरा टाकण्याच्या ठिकाणावर ग्रामपंचायत अधिकारी कर्मचाऱ्याकडून लक्ष ठेवले जात आहे. त्याचबरोबरच अशा बेशिस्त करणाऱ्या नागरिकावर कडक कारवाई केली जाणार आहे. या ठिकाणी कचरा टाकाल तर खबरदार अशा सूचनाचे फलकही या ठिकाणी उभारले जाणार असल्याची माहिती ग्रामपंचायत अधिकारी अश्विनी कुंदर तरुण भारतच्या माध्यमातून दिली.